नमस्कार मंडळी, लई दिवसांशी वाहनं वालून न वाहनं वालून तर टोल दिसलाय, जास्त का मोठा नाही, एवढा एवढा आहे. तर तुम्हाला टोल दाखवतो या. त्याला दिसली तर आम्ही तो पूर्ण पालाला आहे. राहुल बोलते दोन आहे टोल, मला एकच दिसला अजून. कुठे गेला तो? तर भावांनो टोल बघा इथं आहे. त्याला चोची जाम मोठी असते त्याची, म्हणजे त्याची टोची बघा. भेटला तर नसेल. अरे अच्छा इकडे जायचं. अभी कहा जाएगा? अरे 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 उतर. तर भावांनो बघा, तुम्हाला बोललेलं टोल. आव बाबा बाबा कसलं दात आहेत बघ. तर भावांनो थोडा चावलाय पण दात येतोय बघा. कशी कशी बघा त्याची टोची आहे, जिवंतच आहे सध्या.
संपलं.
सोडू
दादा.
बघा दात बघा, मगरीसारखं दात आहे तिथं. टोल बोलता याला, त्याला सोडतोय सध्या, जिवंतच ठेवतोय बघा. टोल भावांनो बोललेलो जोडी आहे टोलांची. तर हे बघा दोन टोल, आणि अजून पण हाय वाटतंय मला. द्या तुला भेटला टोल, तर द्या त्याला पण दोन टोल भेटलं. आणि हे बघा हे पण जिवंतच टोल आहेत. राहू दे जिवंतच.